हॅलो एव्हरीवन, स्वागत तुमचं आपल्या ह्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. हा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. तुम्ही म्हणत असाल हे येडपाट डोक्यावर वजं घेऊन कुठं निघाले, तुम्हाला सांगतो चला तर पुढं. हे बांधणी कडं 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 हे बांधणी कडं कडं निघालाय कडे ह्या डोक्यावर वजं घेऊन. हे असं खाली पुढं जाऊन आपल्या गाडीमध्ये ओतून द्यायचं मित्रांनो. चला तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो तिथे गेल्यावरती काय आहे त्या गाडीमध्ये, काय आपण काय काम चाललंय आपलं, काय काय चाललंय ते सांगतो सगळं तुम्हाला मित्रांनो. हे वरकाळताना चाय पाय चाय पाय चाय पाय सावका सावकाश उतरायचं मित्रांनो. आणि उतरल्याच्या नंतर हे असं जायचं गाडीपाशी मित्रांनो. आणि हे गाडी ना अशी धापक्या दिवशी गोणी फेकून द्यायची मित्रांनो. आणि मग हे पाहायचं आपलं असं हे काय दिसतंय ते बघा मित्रांनो. हे आहे मित्रांनो सूर्यफूल, सूर्यफूल, सूर्यफूल. हे बघा कसं आहे, कसं आहे, आहे का नाही कडक, आहे का नाही कडक? एक नंबर माल आहे बाबा. हे सकाळ सकाळ हे उंदीर मेलं बाबा मित्रांनो, हे गोणीमध्येच आलो होते, दिलं साईडला टाकून. आणि अशा प्रकारे एवढी आपली गाडी भरलेली आहे मित्रांनो. ही गाडी बघू शकता आपली स्वतःची मित्रांनो बरं गाडी, भाड्या बिड्या नाही आणलेली, आपली गाडी, आपली गाडी. ह्या चढाने असं उतरावं लागत आहे मित्रांनो. आणि वातावरण बघ कसं काय कडकमध्ये दिसते का नाही, हा विषयच नाही तिथं. मला तर वाटतंय मित्रांनो ही फुल गाडी भरण आता, मस्त फुल गाडी भरली का आपलं न्यायचं वजनात घरी खाली करायचं मित्रांनो. आणि मित्रांनो उन्हात तानात लय हाल होतंय मित्रांनो, बाबा काय सांगू तुम्हाला मित्रांनो. चढानी असं उतरायचं खाली, उतरायचं खाली. बरं का मित्रांनो, लय दिवसातून आपण खरं बोलतो आता. आणि मी तुम्हाला सांगतो माहिती आहे, हे चाय पाय चाय पाय हे बांधणी बांधणी हे चाललं असं इकडे कडेने. आणि हे बांध आहे का ही, ही बांध दिसते की समोरची सगळी, ही मी चाललोय वरंबेने टेकडाने अशी पलीकडं आपलं भुईमुग आहे मित्रांनो. आणि इकडल्या साईडला हे टेकडाने चाललेले हे बांध दिसते हे मालकाजवळ ट्रॅक्टरवाल्या पलीकडल्या. हां, आणि चाललंय असं चाय पाय चाय पाय चाय पाय त्याच्यावर नाही मित्रांनो. आणि हे मित्रांनो आपला हे भुईमुग, भुईमुग पाहून घ्या मित्रांनो, मस्त काढायला बिडायला शेंगा बिंगा आल्यात मित्रांनो, काही विशेष नाही तिथं आता.
मस्त आता काढणी बिडणी चालू करू 2-3 दिवसांनी मित्रांनो. आणि हे भुईमुग पाहून घ्या मित्रांनो, हे आपला भुईमुग आहे मित्रांनो. आणि भुईमुगामध्ये आपण सूर्यफूल फेकलेलं होते अशा प्रकारे, ते उगून आले हे तर अशा प्रकारे. हे गोणीपाट भरलेले मित्रांनो, गोणपाट उचल की टाक, उचल की टाक, उचल की टाक. इकडे बी काटणी चाललेली आहे मित्रांनो मस्त. आणि हे भरले बिरले का आपलं जाऊन द्यायचे वजा वजा. मित्रांनो, या लिंबाखाली बसायला सावलीला, ह्या लिंबात झाडे मस्त सावली, दाट सावली मस्त लेका, बरं वाटतं लागा जरा बसल्यावर जरा नाही का हवा बिवा लागते. मोकार उन्हाचा तडाखा झालाय मित्रांनो, हे काय सांगू तुम्हाला आता. हे निवांत असं बसले मित्रांनो. तसेच आपले लाडके मित्र संतोष गोवाळ यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे मित्रांनो. आणि आपण चला त्यांची मुलाखत घेऊ आता. कसं काय काय वातावरण, उन्हाचा तडाखा बिडाखा कसं काय, वावरात पेरणी चालली, लागवड चालली, काय चालले विचारू आपण त्यांना मित्रांनो. आणि ते म्हणतात ऊसाची लागवड करायची, त्याच्यामुळं पाडतो ऊसाच्या सऱ्या, ऊसाच्या सऱ्या.
हिरव्या गाण्याचं दान दिलं त्यानं, वसाडाचं रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाचं बळ, माऊलीची लाज राखजी.
तू मेरी सारी यादें पानी में आज बहा दे, ये तेरी भीगी आंखें रख लूं लबों से लगा के. मैं समंदर परिंदा है ये इश्क रे.
वजना आता आपली एंट्री झाली घरी. आता हे असे खाली फडके बिडके हे असे आथरले, तळवडी बिळवडी आथरले मित्रांनो. कापड आथरून बिथरून हे सगळी गठुडी खाली करून घ्यायची. असे बदा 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 खाली करून घेतले. नंतर जे गसते सगळे अशी गठुडी पुन्हा नंतर सोडायची मित्रांनो. लय कुठं नाही द्यायला, सोडून पुन्हा वाळाय बिळाय टाकून बिकून पुन्हा मस्त तेल बिल काढायला होतं मित्रांनो. ते गाडीतलं पटापटा पटापटा खाली करून घ्यायचं मित्रांनो. मग निवांत मग बसायचं सोडीत सोडीत सोडीत, गठुडी गठुडी, भाकरीची गठुडी. आणि इकडं आपलं सूर्यफूल टाकले. आता हे नवीन आता आणून टाकले हे असं बदा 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 बदा. आणि इकडल्या साईडला हे बघा, इथं हावरी आहे मित्रांनो, हावरी हावरी माहीत असेल तुम्हाला मित्रांनो. हे बघा इथे टाकले काही हावरी बघा, अशी सोलून बिलून घेतली, अशी लावायची वाळा वरती तोंड करून ठेवायची त्यांची वाळ त्यांना अशी मंदिरापुढे टाकून. फायनली मित्रांनो, अशी 1-2 तासाच्या नंतर आपण हे सगळं सोडून बिडून मोकळं झाल्याच्या नंतर असे वाळाय टाकले मित्रांनो. आणि कमेंट करून सांगा हा मित्रांनो ब्लॉग कसा आवडला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.